New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Ichalkaranji chicken sixty five खाद्यपदार्थांच्या गाड्यांच्या परिसरात तसेच शहरात सर्वत्र भटक्या कुत्र्यांची संख्या मोठी आहे. ही कुत्री अनेक वेळा रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांच्या अंगावर धावून जातात. भुंकत वाहनधारकांच्या मागं लागत असल्याने लहान मोठे अपघात नित्याचेच बनलेत. दोन वर्षापूर्वी प्रातविधीसाठी गेलेल्या वृद्ध महिलेवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात त्या महिलेचा मृत्यू झाला होता. याचप्रमाणे शहरातील विविध भागात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात नागरिक जखमी होत असल्याच्या घटना सुरूच आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताची वारंवार मागणी होत असली तरी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना होत नाहीत. निर्बीजीकरण केल्याचं सांगितलं जात असलं तरी त्याचा फारसा परिणाम दिसून येत नाही. परिणामी भटक्या कुत्र्यांचा उपद्रव जीवघेणा ठरत आहे. आज पुन्हा त्याचा प्रत्यय आला. गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये दहावी शिक्षण घेणारी नंदिनी वायंगडे ही जय हिंद मंडळाची राष्ट्रीय खो खो खेळाडू आहे. ती आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दाते मळ्यातून सायकलवरून जात होती. यावेळी अचानक भटक्या कुत्र्यांच्या झुंडीनं तिचा पाठलाग सुरू केला. यामुळे भयभीत झालेली नंदिनी फास्ट सायकल मारत असताना रस्त्याच्या कडेच्या इमारतीच्या बेसमेंटमध्ये जाऊन पडली. हा प्रसंग पाहिलेल्या नागरिकांनी तिला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल केलं. सध्या तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांमुळे आणखीन कोणाचा जीव जाण्यापूर्वी प्रशासनानं भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी होत आहे. तसेच चिकन सिक्स्टी फाय खाद्यपदार्थ विक्रेत्यांना व्यवसाय करताना नियम अटी घातल्या असतील तरी वेस्टेज उघड्यावर टाकलं जात असल्यानं भटक्या कुत्र्यांचा त्या परिसरात वावर दिसून येतोय. त्यामुळे अशा विक्रेत्यांवरही कडक कारवाईची मागणी होत आहे.